तर नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसाचो वनभोजनाचो मनसुबो पूर्णत्वाकडे नेण्यासाठी महासेना भांडी घेऊन इली. सगळे फंटर जमताच अनिकेतान टोपाक माती काढून घेतले. नंतर लगेचच आदान शिजत ठेवला. त्यानंतर भाताची तपासणी करून अनिकेतान भाताक पास केल्यान आणि दिपल्याक तो गाळून घेऊक सांगल्यान. भात शिजलो या कळताच चिकू जागो झालो आणि त्यांनी कांदो हाडून दिले. कांदो बघताच प्रकाश सरांका आपले भावना अनावर झाले आणि त्यांनी डाळ लगेचच फोडणेक घातल्यान. डाळ शिजता या बघून निलगो लगेचच पाणी घेऊन दिले. तवसर चिंट्यान आपलो सगळो राग बटाट्यार काढत त्याचो खून केल्यान आणि त्याची हळूहळू साला सुद्धा काढल्यान. प्रकाश सरांनी पुन्हा एकदा भाजी शिजत घातल्यान. तवसर चिंट्यान एक चायनीज पद्धत वापरून सगळ्यांका पापड तळून दिले. इंत्याच्या अंगात काय इला त्यांनी सगळी जागा साफ करून घेतल्या. जेवण बघताच सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटला. तवसर देवाची वाडी तयार करून देवाक दाखवली आणि सगळ्यांनी हळूहळू अळा लावूक घेतल्यान. आयत्यार कोयतो मारूक इल्लेल्यांका भांडी घासूक लावत ह्या वनभोजन संपन्न केला. तर तुमका आमचा वनभोजन कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.